नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. गौरी गणपतीच्या माध्यमातून वारकरी संप्रदायाची गौरवशाली परंपरा दाखवणारा गाढवे कुटुंबियांचा देखावा देखावा पाहण्यासाठी मोठी गर्दी. कोरेगाव तालुक्याला वारकरी संप्रदायाची मोठी गौरवशाली परंपरा लाभली आहे. अशाच एका वैभवशाली गाढवे कुटुंबातील सदस्यांनी गौरी गणपतीच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर अखंड हरिनाम सप्ताह सोहळा अर्थात पारायण सोहळ्याचा अद्भुत देखावा उभा केला आहे. हा देखावा पाहण्यासाठी महिला वर्गाची मोठी गर्दी होत आहे. एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करत असताना अध्यात्माला पुन्हा एकदा नव्या पिढी पुढे आणण्याचा हा प्रयत्न संपूर्ण सातारा जिल्ह्यात प्रसिद्ध असलेल्या सुकामेव्याचे प्रसिद्ध व्यापारी गाढवे यांचा मनोदय आहे. स्वर्गवासी रामचंद्र गाढवे यांच्या बहुमोल मार्गदर्शनाखाली वाटचाल करत असलेल्या गाढवे कुटुंबाने दरवर्षी गौरी गणपतीमध्ये आकर्षक देखावे तयार करण्याची प्रथा सुरू केली आहे. गौरी गणपती आपल्या कुटुंबामध्ये सुख आणि समृद्धी तसेच ऐश्वर घेऊन येतात. त्यांचे स्वागत करत असताना वारकरी संप्रदायाच्या अखंड हरिनाम सप्ताह सोहळा अर्थात पारायण सोहळा हा देखावा सादर करण्याचा प्रयत्न केला असून हा देखावा पाहण्यासाठी माता भगिनी कोरेगाव शहरातील डी पी भोसले कॉलेजच्या पाठीमागे सुलतानवाडी रोडवर असलेल्या श्रीरामनगरमधील गाढवे कुटुंबाच्या श्रीराम बंगल्यात गर्दी करत आहेत. महिला आणि माता भगिनींसाठी हळदी कुंकू कार्यक्रम बुधवार दुपारपासून सुरू झाला असून तो गुरुवारी सायंकाळी पाच वाजेपर्यंत चालू राहणार आहे. माता भगिनी यांनी हळदी कुंकू सोहळ्यास उपस्थिती दर्शवावी व या देखाव्याचा आनंद लुटावा असे आवाहन गाढवे कुटुंबाने केले आहे.
नमस्ते, मी मिसेस मिनल कारंडे. आपण कोरेगावमध्ये डी पी भोसले कॉलेजच्या मागे श्रीराम श्रीरामनगर येथे रामचंद्र गाढवे, कैलासवासी रामचंद्र गाढवे यांच्या घरचा आपण हा वारकरी संप्रदायाचा अतिशय सुंदर असा देखावा आपण बघतोय. आपण सर्व मी प्रेक्षकांना सांगू इच्छिते की आपला महाराष्ट्र हा सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा असलेलं राज्य आहे. याच्यामध्ये प्राचीन संस्कृतीपासून आजच्या आधुनिक संस्कृतीपर्यंत एक वेगळं स्थान निर्माण झालेलं आहे. परंतु कुठंतरी ही वारकरी संप्रदायाची किंवा पारायण सोहळ्याची कुठंतरी एक प्रथा आता लोप पावत आहे आणि त्यामुळे या आजच्या पिढीला एक वेगळं वळण देण्यासाठी आणि एक वेगळा विचार मांडण्यासाठी गाढवे कुटुंबीय तुमच्या सर्वांसाठी गणप गणेशोत्सवाच्या निमित्तानं एक सुंदर देखावा आपल्या आपल्यासाठी घेऊन येत आहे. आणि जर तुम्ही आमच्या पाठीमागे जर बघाल तर अतिशय वारकरी संप्रदायाचा सोहळा आपण बघतोय. इथं विविध प्रकारे तुम्हाला कलाकृती सादर करताना दिसतील. अगदी मी या कुटुंबाला फार जवळून ओळखते आणि या कुटुंबातील सर्वच लोक अतिशय कलाकार आहेत. त्यांनी घरच्या घरी टाकाऊ वस्तूपासून आकर्षक अशा तुम्ही कलाकृती बघ बघू शकता इथं. आणि या कलाकृतीच्या माध्यमातून एक अशा ग्रामीण भागामध्ये एक सुंदर असा देखावा आपल्या सर्वांसाठी ते घेऊन आलेले आहेत. यामध्ये जर तुम्ही बघितलं तर प्राचीन वाद्य किंवा त्या वाद्यांबरोबर कीर्तन आहे, कीर्तनाबरोबर जो पारायणाचा सुंदर असा देखाव आहे तो अतिशय मनमोहक आणि आकर्षक आहे. आणि हा मी या कुटुंबियाला आभार मानू इच्छिते, धन्यवाद देऊ इच्छिते की त्यांनी या निमित्तानं गणेशोत्सवाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना हा एक पायंडा पाडून दिला. आणि अशीच परमेश्वर तुमच्या बुद्धीची देवता जी आपण गणपती म्हणतो ती गणपती तुमच्या सर्व बुद्धीला आणि समृद्धीला स्पर्श करो या निमित्तानं मी अशी सदिच्छा व्यक्त करते. धन्यवाद.